आजचा अभंग आहे आणीक दुसरे मज नाही आता, नेमिले या चित्तापासून या. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग. पडिले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही दुजा. तुका म्हणे नेत्री केली ओळखण, तटस्थ हे ध्यान विटेवरी. याचा अर्थ आहे, माझ्या चित्तामध्ये पांडुरंगाची स्थापना झाल्यामुळे दुसरे काही आकर्षण राहिले नाही. माझ्या ध्यानामध्ये पांडुरंग, माझ्या मनामध्ये पांडुरंग, जागृती आणि स्वप्नामध्येही पांडुरंग अशी माझी अवस्था आहे. माझ्या सर्व इंद्रियांना पांडुरंगाकडे जाण्याचे वळण पडले आहे. दुसरा कोणताही भाव माझी इंद्रिये जाणत नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या डोळ्यांनी मला ज्याची ओळख करून दिली आहे ते तटस्थ पांडुरंगाचे ध्यान विटेवर उभे आहे. शुद्ध हरिभक्ताची भावना कशी असते याचे वर्णन या अभंगात आहे. भागवतमध्येही अमरीश राजाचे वर्णन येते की कसे त्याने आपले संपूर्ण शरीर भगवंताच्या सेवेमध्ये समर्पित केले होते. सवै मनःकृष्ण पदारविंदयो वाचांसी वैकुंठ गुणानुवर्णने करौ हरेर मंदिर मार्जनादिषु श्रुतीं चकाराच्युत सत्कथोदये. अर्थात अमरीश महाराजांनी आपले मन भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलाशी स्थिर केले, वाचा वैकुंठ धामाचे गुणानुवर्णन करण्यात संलग्न केली, हात मंदिराचे मार्जनादी करण्यात आणि कान भगवंताच्या लीलांचे श्रवण करण्यात संलग्न केले. मुकुंद लिंगालय दर्शने दृशौ तद्भृत्य गात्र स्पर्शे अंगसंगम घ्राणं च तत्पाद सरोज सौरभे श्रीमत्तुलस्या रसनाम तदर्पिते. अर्थात नेत्र भगवान मुकुंदाच्या दिव्य धामांचे, मंदिरात तसेच त्रिमूर्तींचे दर्शन करण्यात, शरीर भगवत भक्तांच्या शरीराला स्पर्श करण्यात, घ्राणेंद्रिये भगवंताच्या चरणकमलावर अर्पण केलेल्या तुळशी दलांचा सुगंध घेण्यात, रसना भगवंताच्या प्रसादाचे आस्वादन करण्यात संलग्न केली. पादौ हरे क्षेत्र पदानुसर्पणे शिरो ऋषिकेश पदा अभिवंदने कामं च दासे नतु काम कामया यथो उत्तम श्लोक जनाश्रया रतिः. अर्थात त्यांनी तीर्थस्थळांच्या पायी यात्रा केल्या, मस्तकाने भगवंताच्या चरणकमलांना प्रणाम केला आणि आपल्या सर्व इच्छा भगवंताची सेवा करण्यातच पूर्ण केल्या. ते अहोरात्र सेवा भावनेतच लीन राहत. त्यांनी स्वतःच्या सुखाची कधी कामना केली नाही. त्यांची सर्व इंद्रिये भगवंतांची विविध प्रकारे सेवा करण्यात संलग्न होती. भगवंतावर आसक्त होऊन सर्व प्रकारच्या भौतिक वासनातून मुक्त होण्याचा हाच एकमेव मार्ग होय. जय हरी विठ्ठल.